LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सातारामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेसाठी दाखल्यासाठी महिलांची झुंबड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तलाठी रहिवासी दाखला आणि उत्पन्न दाखला मिळवण्यासाठी सकाळी सहा वाजताच काही महिलांनी सातारा तलाठी कार्यालयात गर्दी केल्याने प्रशासनाचा फज्जा उडाला. सदर बाब आमचे सातारा जिल्हा प्रतिनिधी किरण अडागळे यांनी दूरध्वनीद्वारे नायब महसूल तहसीलदार धायगुडे तसेच सातारा प्रांताधिकारी सुधाकर भोसले यांच्या निदर्शनाला आणून दिली. प्रशासनाने तातडीने गर्दी लक्षात घेऊन लगेच मीटिंग घेऊन शाहूनगर, गोडोली, विलासपूर तसेच करंजे, शाहूपुरी भागात स्वतंत्र तलाठी पाठवून व्यवस्था केल्याने महिलांनी प्रशासनाला धन्यवाद दिले. तसेच संग्राम बर्गे लोकसेवा केंद्राचे वतीने उपस्थित महिलांना राहुल भोसले यांनी तातडीने तलाठी यांच्या सहीचे दाखले दिल्याने महिलांनी आभार मानले. सदर प्रसंगी पारेख काका, सेक्रेटरी विभूते आणि इतर नागरिक उपस्थित होते. LOKKALAM NEWS, Kiran Adagale, Satara.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.